अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना माझा नमस्कार. या प्रवचन मालेमध्ये आपण गुरुचरित्रातल्या 20व्या अध्यायात जी लीला श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी केली त्याचा अभ्यास, त्याचं चिंतन आपण करतो आहोत. त्या ब्राह्मण स्त्रीला महाराजांनी स्वप्नदृष्टांत दिला. त्या स्वप्नदृष्टांतामध्ये महाराजांनी तिला त्या प्रेतासमोर, त्या पिशाच्या समोर सांगितलं की याचं 16वं कर्म अंत्येष्टी तू कर आणि तुला जे शक्य होईल तेवढं द्रव्य या शौनक गोत्राच्या ब्राह्मणाला तू दे, म्हणजे याची पिशाच योनीतून मुक्ती होईल. याप्रमाणे महाराजांनी सांगितलं आणि ती स्वप्नातून जागी झाली. असा अद्भुत स्वप्न दृष्टांत महाराजांनी दिला. तिलाही खूप आनंद झाला मनातून आणि तिनं अतिशय निष्ठेनं, अतिशय श्रद्धेनं खडतर हे जे तप आहे, हे तप या ठिकाणी केलं. त्याचा ब्रह्महत्येचा दोष नष्ट व्हावा, त्याचं पिशाचत्व नष्ट व्हावं याकरता तिनं अष्टतीर्थामध्ये स्नान केलं आणि पहिल्यांदा पापविनाशी तीर्थात स्नान करायचं, औदुंबर स्नपन करायचं, अभिषेक करायचा, असं 7 वेळा करायचं. असं तिनं केलं. त्याचं 16वं कर्म पण केलं. नारायण बली वगैरे त्यावेळी केली असावी तिनं. आणि हे सगळं पूर्ण करून आपल्याला जे शक्य होतील तेवढे पैसे तिनं त्या शौनक गोत्रातल्या ब्राह्मणाला दिले. हे सगळं झाल्यावर पुन्हा दुसरा स्वप्न दृष्टांत महाराजांनी दिला. पुन्हा महाराज स्वप्नात आले, तिच्या स्वप्नात आले आणि 2 नारळ तिला ओट्यामध्ये घातले आणि तिला वर दिला की आज आम्ही तुला 2 पुत्र उत्तम अशा प्रकारचे तुला आज आम्ही देतो आहोत, ह्यांची संतती खूप वाढेल, वेदशास्त्र संपन्न अशा प्रकारचे विद्वान ज्ञानी पुत्र तुला होतील, तू आता काहीही काळजी करू नकोस. वर दिला. ही झोपेतून जागी झाली. स्वप्न दृष्टांत दुसरा दिला आणि त्या वराप्रमाणे सद्गुरूंच्या कृपेनं तिला 2 पुत्र झाले. काही काळ निघून गेला. हा जो पहिला मुलगा आहे त्याला 7 वर्षे पूर्ण झाली आणि आता त्याची मुंज करायची आहे आणि लहान मुलगा जो आहे त्याचं चौल करायचं आहे असं ठरलं.
आणि ज्या दिवशी मुंज करायची आहे त्याच दिवशी रात्री हा जो मोठा मुलगा आहे या मोठ्या मुलग्याला व्याधी म्हणजे रोग झाले. एकापेक्षा एक त्यातल्या त्यात धनुर्वात जो झाला त्या धनुर्वातानं सगळे अवयव असे वाकले, अतिशय भयानक ते दृष्टीला पडायला लागलं. सगळ्या प्रकारचे उपचार करून बघितले तरी परंतु काहीही उपयोग झाला नाही. आणि त्या दिवशी रात्री त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झालेलं बघितल्याबरोबर तिला एवढा शोक झाला, जोर जोरात ती आक्रोश करायला लागली, त्या मुलाच्या देहावर पडून रडायला लागली, सारखं बेशुद्ध पडायला लागली, सारखं पाणी मारून तिला शुद्धीवर आणायला लागायला लागलं. फार मोठा आक्रोश तिनं त्या ठिकाणी केले. मूळ गुरुचरित्रकारांनी वर्णन केलं, तिला ते पुत्रशोक सहन होईना. दोघंही पती पत्नी त्या ठिकाणी रडायला लागले. गावातले लोक त्या ठिकाणी जमा झाले, तिची समजूत काढायला लागले आपल्या आपल्या परीनं, परंतु ती कुणाचं काही ऐकून घेईना. लोक म्हणा लागले, चला म्हटले आता दहन द्यायला पाहिजे म्हटले प्रेताला, परंतु ती काय केल्या प्रेताला सोडायला तयार नाही. ती म्हणते मी प्रेत देणार नाही, प्रेताबरोबर माझं दहन करा. काही केल्या तिला हा जो पुत्रशोक आहे हा पुत्रशोक तिला सहन होईना, आक्रोश करायला लागली, रडायला लागली. हे सगळे लोक तिला बरोबर घेतले ते आणि सगळ्या बाजूनं तिचं सांत्वन करायला लागले, परंतु ती काही केल्या ऐकायला तयार नाही. अशी परिस्थिती झाली. आणि त्या ठिकाणी श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज ब्रह्मचार्याच्या रूपानं आले. हा जोड अध्याय आहे 20 आणि 21. या 20 आणि 21 अध्यायामध्ये हा सगळा कथाभाग ह्या सिद्धांनी सरस्वती नामधारकांना सांगितलेला आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज वेश बदलून म्हणजेच ब्रह्मचार्याच्या रूपाने त्या ठिकाणी आले आणि तिला तत्वबोध करायला सुरुवात केली. हा जो तत्वबोध आहे हा फार महत्त्वाचा आहे. खूप काही आपल्याला शिकवणार आहे, आपल्याला सांगणार आहे. महाराजांनी तिला सांगितलं, अगं कुठला मुलगा, तू मला एवढं सांग म्हटले की मागच्या जन्मी तू कोणाची आई होतीस, कोणाची मुलगी होतीस, तुझे आईबाप मागच्या जन्मी कोण होते, कोणाची पत्नी तू होतीस.
अगोदर कितीतरी जन्म आपले झालेले आहेत, त्या सगळ्या जन्मामध्ये तू कोणाची कोण होती सांग बघू म्हटले. हा देह म्हणजे काय आहे? देह म्हणजे पंचभूतात्मक देह आहे. पंचभूतांच्याकडून आपण उष्णा घेतलेला आहे प्रारब्ध भोग भोगण्याकरता. हा परिवर्तनशील आहे, रोज बदलतोय. मी जो काल होतो तो मी आज नाही आहे, मी आज जो आहे तो उद्या नाही आहे. रोज या देहामध्ये परिवर्तन व्हायला लागलेलं आहे. नाशवंत देह आहे, हा एक ना एक दिवस नष्ट होणार आहे. महाराज ब्रह्मचार्याच्या रूपाने तिला सांगतात की ज्याप्रमाणे कमळाच्या पानावर एखादा दवबिंदू पडावा तो किती वेळ आपल्याला दिसतो, थोड्याच वेळात तो खाली पडून नष्ट होतो, तसा हा देह आहे. पाण्यामध्ये एखादा बुडबुडा यावा किंवा गंगेमध्ये फेण म्हणजे फेस यावा, असा हा देह आहे. देहात काय आहे म्हटले आत हाड, मांस, रक्त, मलमूत्राचा संचय म्हणजे हा देह आहे. हा देह ज्यावेळी मातेच्या गर्भामध्ये येतो त्या गर्भामध्ये आल्याबरोबरच तो केव्हा मरणार आहे हे लिहून ठेवलं जातं. कोणी लवकर मरतं, कोणी लहानपणी मरतं, कोणी जन्म झाल्याबरोबर मरतं, कोणी तरुणपणात मरतं, कोणी वृद्धापकाळात मरतं, परंतु मरायचं आहे तर सगळ्यांनाच. ज्ञानेश्वर माऊलींनी चिंतन केलंय की जे उपजे ते नासे, जे नासे ते पुनरपि दिसे, ते घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे परिभ्रमण चालू आहे. कित्येक अवतारी पुरुष जन्माला आले, परंतु अवतारी जरी जन्माला आले रामकृष्णादिक, त्यांना सुद्धा हा अवतार समाप्त करावा लागलाय. कारण हा मृत्यूलोक आहे. इथं सगळ्यात निश्चित जर काय असेल तर मृत्यू हा फक्त निश्चित आहे, बाकी काही निश्चित नाही आहे. जातस्य ध्रुव मृत्युर् ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्यर्थे नत्वं शोचितुमर्हसि. कृष्ण अर्जुनाला सांगतात शोक करू नकोस. हे जे सैन्य तुला दिसतायत, भीष्म दिसतायत, द्रोण दिसतायत, हे जे तुझे सगळे लोक तुला दिसतायत, ह्यांना तू मारतोस असं नाही आहे, तर हे मरणारच आहेत. आज तू जरी त्यांना मारलं नाही तरी उद्या ते मरणारच आहेत. कारण जो जन्माला आलाय तो मरणार आहे हे फक्त निश्चित आहे या जगतामध्ये, दुसरं काहीही निश्चित नाही आहे. ज्याप्रमाणे महाराज सांगतात, तिला तत्वबोध देतायत की ज्याप्रमाणे गंगेच्या पाण्याच्या वाहत्या प्रवाहामध्ये दोन लाकडाचे ओंडके एकत्र येतात, दोन लाकडाचे ओंडके एकत्र येतात, थोड्या कालापर्यंत ते बरोबर असतात, पुन्हा एखादी लाट येते, त्या लाटेने दोघं विभक्त होतात, ते पुन्हा कधीही एकत्र येत नाही.
तशी या दोघांची, तुझी आणि तुझ्या पुत्राची भेट झालेली आहे. काय तू रडतेस? मोह आवर, हा देह दहनाला दे, दहन करून ते जाऊ देत. तू 7 दिवस जरी रडलीस अहोरात्र तरी सुद्धा प्रेताला जीव येणार नाही आहे. ते सांगतायत, तत्वबोध देत आहेत. तिचं जे दुःख आहे ते दुःख नाहीसं करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु या ठिकाणी दोघांचा संवाद झालाय आणि त्या ब्राह्मण स्त्रीनं जो युक्तिवाद केलाय तो युक्तिवाद खरोखर मूळ गुरुचरित्रामध्ये ऐकण्यासारखा आहे, वाचण्यासारखा आहे. ती म्हणते, महाराज तुम्ही मला तत्वबोध दिला, मी सगळं ऐकून घेतलं, तुमचं सगळं बरोबर आहे. या युक्तिवादाला तिच्याकडे उत्तरच नाही आहे. असा युक्तिवाद महाराजांनी त्या ठिकाणी केलेला आहे, तत्वबोध केलेला आहे. परंतु ही म्हणते, महाराज प्रारब्ध जर खरा आहे, प्रारब्धात जे व्हायचंय ते निश्चितपणानं होणार आहे असं आपण सांगता, जर प्रारब्ध जर सत्य आहे तर मग आम्ही केलेली सेवा काय आहे? आम्ही तुमच्याजवळ यायचं, तुमच्या क्षेत्रामध्ये यायचं, तुमच्या पादुकांची आम्ही सेवा करायची, तुमची कृपा संपादन करून घ्यायचा प्रयत्न करायचा, हे मग कशाकरता करायचं? आम्हाला रोग आला, शरीराला काहीतरी व्याधी उत्पन्न झाली की आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर त्याच्यावर उपाय करतात आणि आम्ही त्या व्याधीतून मुक्त होतो का नाही? जर प्रारब्ध खरा आहे तर मग माझी सेवा कुठे गेली? तुमचं ब्रीद काय आहे? तर भक्त रक्षणाचं तुमचं ब्रीद आहे, भक्तांचं रक्षण करण्याकरता तुमचा अवतार आहे. जर या ठिकाणी जर माझं रक्षण तुम्ही केलं नाही तर उद्या जे लोक या ठिकाणी येतील, या पादुकांची सेवा करतील, त्यांनी काय भरवसा धरावा? या ठिकाणी तुम्ही साक्षात आहात हे कशावरून? लोकांनी कसा भरवसा करून तुमच्यावर या ठिकाणी सेवा करावी? माझा जर मुलगा मेला, त्याचा मृत्यू झाला तर तुमच्या ब्रिदाला कलंक लागणार का नाही? तुम्ही भक्तवत्सल भक्ताभिमानी आहात, भक्तांचा अभिमान आहे तुम्हाला. तुम्ही एकदा भक्ताला आपलं म्हटल्यानंतर भक्ताचं रक्षण करणं हे तुमचं ब्रीद आहे, त्या ब्रिदाला कलंक लागणार नाही का? असा युक्तिवाद तिनं केला आणि प्रत्यक्ष परमात्म्याला तिनं पेचात पकडलं.
महाराजांना पण काय बोलावं सुचेना, तिनं असा युक्तिवादच केला. महाराजांनी सांगितलं, तुझं तेही म्हणणं बरोबर आहे, तुझं तेही म्हणणं बरोबर आहे. मग आता तू असं कर की तुला ज्या ठिकाणी वर झाला, ज्या पादुकांच्या जवळ, ज्या औदुंबराच्या वृक्षाखाली तुला वर झाला त्या ठिकाणी तू जा आणि त्यांना शरण जा, ते तुझं तिथं रक्षण करतील म्हणून सांगितलं. आणि तिनं ते प्रेत जे आहे मुलाचं, तो ब्रह्मचारी रूपानं आलेले नृसिंह सरस्वती स्वामी महाराज निघून गेले. तिनं ते प्रेत जे आहे ते प्रेत आपल्या पोटाला बांधून घेतलं घट्ट आणि ती संगमावर आली. ज्या ठिकाणी तिनं सेवा केलेली आहे, औदुंबर स्नपन केलेलं आहे, औदुंबर वृक्षाखाली त्या मनोहर पादुका आहेत, त्या ठिकाणी ती गेली. त्या ठिकाणी खूप मोठा आक्रोश तिनं केला, महाराजांची विनवणी करते आहे, प्रार्थना करते आहे. शेवटी काही उपयोग होत नाही म्हटल्यावर तिनं काय केलं, धडा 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 डोकं आपटलं पादुकांच्यावर, रक्तबंबाळ झालं डोकं आणि त्या डोक्यातून येणारं जे रक्त आहे त्या रक्तानं सगळ्या पादुका भरल्या, रक्तानं पादुका भरल्या. आणि एवढा आक्रोश तिनं केलेला. रात्रीची वेळ झाली, 2 दिवस या रडण्यामध्ये गेलेले आहेत. सगळे लोक तिची विनवणी केली, आता तरी प्रेत दे म्हणून सांगितलं, तिनं दिलं नाही. हे सगळे आपल्या आपल्या घरी निघून गेलेले. ते मनामध्ये म्हणतायत की आज हिनं दिलं नाही, आता 2 दिवस झाले, उद्या प्रेताला दुर्गंधी सुटेल, मग तरी ही प्रेत देईल, आज आपण उपास करूया आणि आपण घरी जाऊया म्हणून ही सगळी मंडळी घरी निघून गेलेली आहेत. आणि हे पती पत्नी त्या प्रेताला घेऊन त्या ठिकाणी आहेत. आणि असं डोकं आपटलं, रक्तबंबाळ झालेली ती, त्या अवस्थेत तिला मूर्छना आली, झोप आली आणि त्या झोपेमध्ये तिला दृष्टांत झाला. तो काय दृष्टांत झाला तो भाग आपण पुढच्या भागामध्ये त्याचा विचार करूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये काय काय लीला झाल्या त्याचा विचार आपण करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.